सकाळ आज व्हिडिओची सुरुवात आहे ना सकाळ सकाळ केलेली आहे, कारण आज दिवस पण तसाच आहे. आज रक्षाबंधनाचा दिवस आहे आणि माझा भाऊ, वहिनी, पूर्ण माझी माहेरची फॅमिली,
आणि दादा पण येणार आहे.
माझी माहेरची फॅमिली आज येणार आहे रक्षाबंधनाच्या कार्यक्रमासाठी. तर आज मी ठरवलंय, म्हणजे त्यांना त्या लोकांना नॉनव्हेज जास्त आवडतं, व्हेज ते लोक जास्त कमी खातात. तर आपला आहे श्रावण, तर श्रावणामध्ये आपण नॉनव्हेज जेवण नाही बनवू शकत. तर त्याच्यामुळे मी आज ठरवलंय की म्हणजे त्यांना चिकनची टेस्ट देण्यासारखी दुसरी कोणती भाजी आहे तर आपण हे बनवू शकतो, काय ते आपले मशरूम.
मशरूम्स.
हां, मशरूमचे दोन पॅकेट घेऊन आले मिथिलाचे पप्पा.
आता मम्मी कापते हे.
हां, दोन पॅकेट मिथिलाचे पप्पा घेऊन आलेत, तर त्याची मी आज भाजी बनवणार आहे. आणि इकडे बघा मी पीठ भिजत ठेवलंय.
हम्म.
हे आपले जे कोंबडी वडे असतात ना, कोंबडी वडे, भोकाचे वडे,
पण मम्मा पीठ कशाला?
त्याचे वडे बनवणार आहे.
हम्म.
हम्म. तर मी तुम्हाला रेसिपी तर पूर्ण आज दाखवू नाही शकत, कारण आज माझी गडबड आहे.
हम्म.
त्याच्यानंतर इकडे आपलं वरण शिजतंय, मस्त वरणाला उकळी येते. इकडे आपली ह्याची, अरे यार मला तर नावच नाही आठवत, हां म मंचुरियन नाही काय ते, मशरूम, मशरूमची भाजी शिजते आपली इथे. रेसिपी दाखवायला नाही मिळाली तुम्हाला. छान अशी आपली मशरूमची भाजी इथे शिजतीये आणि त्याच्यासोबत आता आपण वडे बनवून घेणार आहोत. म्हणजे आता मी वडे बनवायला घेतलेले आहेत, भोकाचे वडे, जे आपण चिकन सोबत मटण सोबत कोंबडी वडे ज्याला बोलतात, आमच्या कोकणात कोंबडी वडे बोलतात त्याला, काही लोक भोकाचे वडे असे सुद्धा बोलतात. तर मी तुम्हाला आता दाखवते. बघा, हा एक तर झालेला आहे, छान फुगलेला आहे आपला वडा. हा बघा, हा बघा किती छान फुगला आहे बघा. दुसरा वडा देखील टम्म आपला फुगलेला आहे मस्त असा. हा वडा मी काढून घेते. आता हा एक सोडून दाखवते तुम्हाला. ह्याची रेसिपी, ह्याची सुद्धा रेसिपी तुम्हाला गडबडीमध्ये दाखवायला नाही मिळाली. एक दिवस मी याचा सेपरेट व्हिडिओ बनवेन. मस्त फुगतात वडे, व्यवस्थित इन्ग्रेडियंट्स घालून बनवले ना छान फुगतात. हा बघा, बघा कसा टम्म फुगलाय मस्त. असं फुगला की पलटी करायचा.
आपला भाऊ काय आपल्याकडे नेहमी येत नाही ना, केव्हा तरीच येतो ना, मग त्याच्यासाठी त्याच्या आवडीचं काहीतरी बनवायचं. आणि त्याला हे खूप आवडतं, वडे, हे भोकाचे वडे त्याला खायला खूप आवडतं. वडे, परत आपलं हे घावणे वगैरे, ते कोकणातले पदार्थ त्याला असे खूप आवडतात. वडा आहे ना मंडळी, कढईमध्ये टाकताच टम्म फुगतोय. हे बघा, बघू शकताय तुम्ही, बघा. मिथिलाचं पार्सल आलेलं आहे. मॅडम किती दिवस वाट बघत होत्या पार्सलची, येणार होतं लेटच पण लवकर आलंय. आता बघूया आपण त्याच्यामध्ये काय आहे ते. डॅडूला सांग, डॅडूला सांग, तुला नाही येणार, तुला नाही येणार.
मला येणार. पण टेंट हाऊस मी जोडणार. गोल गोल गोल.
किती दिवसाची मॅडमची वा वाट बघून बघून मॅडम थकल्या. रोज रोज ट्रॅक करायची, आज इकडे आलंय, आज तिकडे आलंय, कधी मम्मा येणार, कधी पोचणार.
फुल बघ, हे बघ कसं आहे. हे बघा,
काय हाय काय ते
ते हे आहे. हे लावायचे.
टेंट हाऊस आता ठेवणार कुठे, जागा आहे का घरामध्ये ठेवायला?
हे बघ, हे पण हे पण दिलंय.
हम्म, ते दिलंय त्याच्यामध्ये बघून करायचंय कसं जॉईन करायचं ते.
मी जॉईन करते आता.
तुला जमणार आहे?
तिथे आम्ही तिच्यासाठी टेंट हाऊस ऑर्डर केलेला होता. खूप दिवस झाले ती मागत होती टेंट हाऊस पाहिजे. आता बघूया याला पार्ट तर त्याचे दिलेत, कसे जॉईन होतात ते बघूया. जॉईन केल्यावर कसं होतं ते मी तुम्हाला दाखवते.
आता मी खूप एक्साइटेड झाले, टेंट हाऊस आले तर आता मी बनवते.
हम्म, टेंट हाऊसमध्येच बसून राहणार आहेस?
हा
हम्म, अभ्यास अभ्यास सगळं त्याच्यामध्ये बसून कर, जेव पण त्याच्यातच. आता ते तुझं घर आहे.
हा, माझ्या घरात कोणी नाही आहे.
ठीक आहे. किती वेळ झाला, किती वेळ झाला तरी हे दोघं जण तेच जॉईन करतायत.
ते येलो वाला,
रिअल
त्यांना काही जॉईन करायला टेंट हाऊस अजूनपर्यंत यश येत नाहीये.
येलो वाला दे.
येलो ते बघ, हे बघ.
आता मी दोन हात
आता बघूया, आता तर दुपार आहे, संध्याकाळपर्यंत तरी होईल का?
आता एक बघ.
होईल ना?
एवढं मोठं काय काय?
त्याला काटा नाही, त्याला काठी बोलतात.
तू दुसरा.
हे असाच नॉर्मलसा मेकअप केलाय, कसा वाटतोय सांगा.
आता बघा माझं टेंट हाऊस. आता बघा माझं टेंट हाऊस बनलेलं आहे बघा.
आणि रक्षाबंधनसाठी तयार झाली आहे, पण अजून भाऊ आला नाही आहे.
मम्मी, हे बघ.
तर हे बघा, अथक प्रयत्नाने मिथिला मॅडमचा आपला टेंट हाऊस रेडी झालेला आहे.
मला हे नको. मी आता सामान भरते.
सामान कचरा भरून ठेवू नको आधीच.
आता फ्रेंड्स, आता मी आतमध्ये सामान भरलेले आहे. आता मी टेंट हाऊस मध्ये खेळणार आहे.
हम्म. हम्म.
आणि मा- आणि हा मा-
खूप प्रयत्नानंतर मिथिला आणि मिथिलाच्या डॅडूने बनवलंय. आता त्याच्यामध्येच राहा.
हा.
थांब थांब.
ही त्याच्या नावाचीच राखी मागवलेली होती, बनवून घेतलेली आहे, ती बांधते.
ऑर्डर दिलेली.
हम्म. तुझं कन्फर्म नव्हतं ना, नाही तर तुला पण बनवून घेतली असती. नेक्स्ट टाइम तू बन.
अरे नाही नाही. आज किती बारीक झालं.
काय तर दुसरं आलं इथे, काय तरी दुसरं आलं आहे.
हम्म
मग गेलं.
आहे ना.
मग ह्याच्यामध्ये आलं, ते बोललं आलं.
फोटो काढा ना.
आणि हे वॉलेट नावाचं आवडलं.
आवडला आवडला, मस्त आहे, छान आहे.
<laughs> आता मिथिला ये, दादा तू बस, माझी ओवाळणी उचलते. <laughs>
किती ओली आहे.
सावकाश असं पकड, असं पकड.
बरोबर आहे.
काय हात फिरवतेस?
तिकडे बघा फोटो काढा.
तिथे बघ, तिथे बघ.
किती लाव दादाला,
तिथे लाव.
सावकाश लावा.
नाकात टाक.
तांदूळ लाव, डोक्यावर टाक असे.
डोक्यावर टाक. हा.
ओवाळ आता.
ओवाळ.
इकडे इकडे उभी राहा.
फ्रेश.
तिथे
आता ठेव. आता ही राखी बांध दादाला, मावशी बांधायची मामाची. ही बघ गणपती बाप्पा.
इकडे बघ, इकडे बघ.
मिठाई भरव.
ठीक आहे.
हम्म. आता
काय पड.
हे घे.
हा पाय पड दादाच्या.
ठीक आहे.
तिला ते दे, ते सेलिब्रेशन दे पहिलं.
तिथे बघ.
हे बोल, काय बोलायचं.
अकेले शॉपिंग करने में बहुत कंफ्यूजन होता है, इसीलिए अकेले शॉपिंग करने का आइडिया ड्रॉप कर दिया.
हम लोगों ने गोपू और उसके फ्रेंड्स की बातों में आके, देखा देखी में हमने ये डिसीजन ले तो लिया, पर उनका ही डिसीजन गलत था.
ये अकेले शॉपिंग करने का आइडिया ही कैंसिल करते हैं, सबकी मम्मी को यहाँ पे बुला लेते हैं. हाँ.
संध्याकाळ मंडळी. तर आता व्हिडिओचा शेवट करायची वेळ आलेली आहे. तर मंडळी आहे ना, रक्षाबंधनाच्या दिवशी आहे ना माझ्या भावाला सुट्टी नव्हती, तर तो दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी माझ्या घरी आला. तर रक्षाबंधन आम्ही रविवारी सेलिब्रेट केलं, हे तुम्हाला मी सांगते पहिली गोष्ट. आणि दिवसभर आमचं म्हणजे खूप साऱ्या गप्पा झाल्या, खाणं पिणं झालं, ते सगळं काही शूट करायला नाही मिळालं. जेवढं मला शूट करायला मिळालं तेवढं मी व्हिडिओमध्ये शूट केलेलं आहे. तर मंडळी आजचा हा ऑल ओव्हर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला व्हिडिओ व्हिडिओच्या कमेंटखाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसंच व्हिडिओला लाईकही करा. आणि भेटू आपण असेच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय Bye.
Bye bye.